स्टार प्रवाहवर लवकरच एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेतून स्टार प्रवाहवर याआधी नायिकेच्या रूपात झळकलेली अभिनेत्री पुनरागमन करणार आहे. आता या नव्या कोऱ्या मालिकेत नेमकी कोणती अभिनेत्री झळकणार याची उत्सुकता आपल्या सगळ्यांनाच लागली आहे. चला तर पाहूया कोण आहे ही अभिनेत्री. सोशल मीडियावर स्टार प्रवाहाने या मालिकेत कोणती अभिनेत्री असणार याचा एक ब्लर असा व्हिडिओ शेअर केलाय. तुमची लाडकी अभिनेत्री करते स्टार प्रवाहावर पुनरागमन, ओळखा पाहू कोण, असं त्यांनी कॅप्शन दिलंय. या व्हिडिओवर अनेकांनी ही अभिनेत्री Fulala Sugandh Maticha फेम Samruddhi Kelkar असेल असा अंदाज व्यक्त केलाय. कारण मागे एकदा स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्याला अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि सायली संजीव आपल्याला दिसून आल्या होत्या आणि त्यानंतर लगेच या दोन्ही मालिका येत असल्याच्या चर्चांवर शिक्कामोर्तब झाला. तर नुकताच स्टार प्रवाहाने वृक्षारोपण सोहळा साजरा केला. स्टार प्रवाहावरील मालिकांमधील कलाकारांसोबत Samruddhi Kelkar देखील आपल्याला दिसली होती. त्यामुळे प्रेक्षकांनी अंदाज बांधत या नव्या मालिकेच्या व्हिडिओवर अभिनेत्री तेजश्री प्रधान, अश्विनी महांगडे आणि Samruddhi Kelkar या अभिनेत्रींची नावं घेतली आहेत. या मालिकेचा प्रोमो उद्या बारा वाजता येणार आहे. त्यामुळे या मालिकेतून कोणती अभिनेत्री पुनरागमन करणार आहे हे समजेलच आणि या मालिकेत अभिनेत्रीसोबत कोणता अभिनेता असेल हे देखील आपल्याला कळणारच आहे. तर हा अभिनेता देखील स्टार प्रवाहाचा नायक असेल की नवा अभिनेता असेल यासाठी सुद्धा आपण सगळेच उत्सुक आहोत. तुम्हाला काय वाटतं, कोण असेल ही अभिनेत्री? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.